आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करावी वैष्णवीच्या आई वडिलांनी ही मागणी केली आहे. आमच्या जीवाला धोका वाटतोय, वैष्णवीच्या आई वडिलांनी ही भीती देखील व्यक्त केली आहे. त्यामुळे आरोपींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी असं Jai Maharashtra सोबत बोलताना वैष्णवीच्या आई वडिलांनी ही भीती व्यक्त केली आणि त्याचबरोबर आमच्या जीवाला धोका वाटतोय असं देखील त्यांनी Jai Maharashtra सोबत बोलताना म्हटलंय. तर वैष्णवीच्या आई वडिलांनी ही भीती व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. तर ज्या दिवसापासून वैष्णवीनं आत्महत्या केली त्यानंतर वैष्णवीच्या आई-वडिलांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. त्यानंतर आता जेव्हा वैष्णवीचे सासरे आणि दिराला अटक करण्यात आली आहे त्यानंतर आता आमच्या जीवाला धोका असल्याचं यावेळी वैष्णवीच्या आई-वडिलांनी Jai Maharashtra सोबत बोलताना ही भीती व्यक्त केली आहे. तर जय महाराष्ट्रनं वैष्णवीच्या आई-वडिलांशी देखील संवाद साधला आणि त्या दरम्यान वैष्णवीच्या आई-वडिलांनी आणखी मोठे खुलासे केल्याचं देखील पाहायला मिळतंय. तर यावेळी वैष्णवीच्या सासू सासऱ्यांकडून सातत्यानं तिचा छळ केला जात होता असे ते म्हणाले. तर या संपूर्ण प्रकरणासंदर्भात अधिक तपशील घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, हा सगळा घटनाक्रम पाहता आता वैष्णवीच्या सासऱ्या आणि दिराला अखेर अटक करण्यात आली आणि त्याचबरोबर आमच्या जीवाला धोका आहे असं वैष्णवीच्या आई वडिलांनी म्हटलंय, त्यांना कुठली पोलीस सुरक्षा आता देण्यात आली आहे का?
खरं तर आज पहाटेच्या सुमारास जे आहे ते वैष्णवीचे सासू सासरे म्हणजे राजेंद्र हगवणे आणि शशांक हगवणे यांना जे आहे ते पुण्यातील स्वारगेट परिसरातून ताब्यात घेतलेलं आहे आणि काही C C T V footage देखील समोर आलेले आहे. त्या सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून समजतंय की ते मागील काही दिवसांपासून त्याच ठिकाणी जे आहे ते राहायला होते. त्या ठिकाणी जेवणासाठी तरी विविध वेळा जे आहेत ते जायचे आणि त्या ठिकाणचे C C T V footage ताब्यामध्ये घेतल्यानंतर आज पहाटेच्या सुमारास जे आहे ते बावधन पोलिसांनी त्यांना जे आहे ते स्वारगेट परिसरातून एका हॉटेलमधून ताब्यात घेतलेलं आहे. अगदी बरोबर आहे, वैष्णवीच्या आईवडिलांनी जे आहे ते जय महाराष्ट्राशी बोलताना ही भीती व्यक्त केलेली आहे की त्यांच्या देखील जीवाला धोका आहे, त्यामुळे आता ते जी त्यांना जीवाला भीती वाटते आहे ते पोलिसांकडे ते सांगतील का आणि पोलिसांना सांगितल्यानंतर त्यांच्याकडून सुरक्षा पुरवली जाईल का हा देखील महत्त्वाचा भाग आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे त्यांना भीती कोणाच्या पासून वाटते आहे ह्या सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. जर का त्यांना या हगवणे परिवार असेल किंवा हगवणे परिवाराशी संबंधित इतर परिवार असतील, म्हणजे अगदी जे बाळ होतं वैष्णवीचं ते बाळ देखील एका चव्हाण नावाच्या तिसऱ्या व्यक्तीकडे जे आहे ते पिरंगुटला ठेवलेलं होतं. त्यामुळे हगवणे परिवाराची अशी संबंधित अनेक ठिकाणं आहेत, असे ठिकाणचे लोक अनेक आहेत, त्यांच्याकडून कदाचित कसपटे कुटुंबांना भीती वाटत असेल आणि ती भीती जी आहे ती काही वेळापूर्वी जय महाराष्ट्र अशी व्यक्त केलेली त्यांनी पाहायला मिळते. त्यामुळे आता ही भीती जी आहे ती त्यांना वाटते, त्यामुळे त्यांना सुरक्षा पुरवली जाईल का हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. परंतु सध्याच्या घडीला राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा शशांक हगवणे याला पोलिसांनी ताब्यामध्ये घेतलेला आहे. पुण्यातील बावधन पोलीस ठाण्यामध्ये त्यांना हजर देखील केलेला आहे, त्यांना तिथं अटक देखील दाखवलेला आहे. याबाबतची स्टेशन डायरीमध्ये नोंद जी असते ती नोंद देखील स्टेशन डायरीमध्ये करण्यात आलेली आहे.
निश्चित
अगदी काही वेळामध्ये त्यांना याच बावधन पोलीस स्टेशनमधून बाहेर केलं जाईल, त्यांची मेडिकल चाचणी केली जाईल, वैद्यकीय चाचणी केली जाईल आणि त्यानंतर त्यांना दुपारच्या सुमारास जे आहे ते कोर्टामध्ये हजर केलं जाईल आणि कोर्टामध्ये कशा पद्धतीने हा सगळा घटनाक्रम घडला आणि त्यानंतर यांना पोलीस कोठडी का देण्यात यावी अशा प्रकारची मागणी जी आहे ती बावधन पोलिसांकडून केली जाईल. नेमकी किती दिवसांची पोलीस कोठडीची मागणी जी आहे ती कोर्टामध्ये बावधन पोलिसांकडून केली जाते आणि त्यांची पोलीस कोठडी मागण्याची नेमकी कारणं काय असणार आहेत, रिमांड रिपोर्ट काय असणार आहे हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. अंकिता
निश्चित रोहन, जसा तुम्ही उल्लेख केला की आता या सगळ्या प्रकरणी पुढची कारवाई कशी असेल हे पाहणं सगळं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सातत्यानं सोळा मेला वैष्णवीनं आत्महत्या केली आणि त्यानंतर सात दिवस लागले सासरा आणि दिराला अटक करण्यासाठी. यामध्ये कुठेतरी राजकीय हस्तक्षेप आहे का, राजकीय आश्रय आहे का, अशी चर्चा सातत्यानं रंगत होती. मात्र पोलिसांकडून या संदर्भातलं, या तपासासंदर्भातलं काही स्पष्टीकरण देण्यात आलंय का?
अंकिता आपण सगळ्यांनी हा सगळा घटनाक्रम जो आहे तो जाणून घेणं अतिशय महत्त्वाचा वाटतो, कारण का माध्यमांनी ही बातमी दोन दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये लावून धरली आणि त्यानंतर पोलिसांनी पावले टाकायला सुरुवात केली. काल उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री Ajit Pawar आंनी पुणे पोलिसांना, पिंपरी चिंचवड पोलिसांना जो आहे तो फोन केला आणि कुठल्याही परिस्थितीत त्याला पकडून आणा अशा प्रकारचं मत व्यक्त केलं आणि त्यानंतर चोवीस तासाच्या आतमध्ये बावधन पोलिसांनी त्याला पकडून आणलं. परंतु त्यापूर्वी सात दिवस तो सापडला नाही, शशांक सापडला नाही, राजेंद्र सापडले नाहीत. त्यामुळे पोलिसांच्या सगळ्या भूमिकेवरती जे आहे ते प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. जर का सात दिवस ही घटना होऊन उलटलेली असताना तुम्ही एकीकडे दुसऱ्यांना ताब्यामध्ये घेतलं, म्हणजे शशांकला ताब्यात घेतलेलं होतं, सासू असणाऱ्या लतांना ताब्यात घेतलेलं होतं, करिश्मा जी की ननंद आहे तिला ताब्यामध्ये घेतलं होतं, अटक केलेली होती, तर मग राजेंद्र आणि सुशील का सापडत नव्हता हा प्रश्न जो आहे तो पडलेला पाहायला मिळतोय. आणि मग जर यांना राजाश्रय नव्हता तर इतके दिवस हे का लपवून बसले, राजाश्रय नव्हता तर यांना कोणी लपवलं गेलं का, राजाश्रय नव्हता तर मग इतर लोक यांना मदत करत होते का, हा सगळा प्रश्न जो आहे तो सध्याच्या घडीला पडताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे निश्चितपणाने राजेंद्र हगवणे हे पदाधिकारी होते राष्ट्रवादी Congress पक्षाचे, अजित पवारांचे तालुका अध्यक्ष देखील होते आणि त्यामुळे हे सगळे प्रश्न जे आहेत ते जनसामान्यांना पडलेले आहेत. सात दिवस प्रकरण हे झालेले झालं तोपर्यंत हे लोक जे आहेत ते सापडले नाहीत, परंतु दोन दिवसांपासून माध्यमांमधून टीका जी आहे ती टीका मोठ्या प्रमाणामध्ये झाली आणि ती टीका झाल्यानंतर काल अजित पवारांनी फोन केला आणि आज पहाटे जे आहे ते राजेंद्र हगवणे सापडले. त्यामुळे या सगळ्या पोलिसांच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. जर का पॉलिटिकल प्रेशर नव्हतं तर मग इतके दिवस का लागले? माध्यमांनी हा सगळा प्रकार जर उघडकीस आणलाच नसता तर अजून राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे सापडलेच नसते का? हे सगळे प्रश्न जे आहेत ते सध्या पडलेले सर्वसामान्यांना पाहायला मिळत आहेत.
निश्चित रोहनच्या पद्धतीनं तुम्ही देखील उल्लेख केला की सात दिवसांनंतर ज्यावेळी माध्यमांनी ही बातमी उचलून धरली त्यानंतर कुठेतरी सासरा आणि दिराला अटक करण्यात अखेर पोलिसांना यश आलं असं म्हणावं लागेल. आता या पुढची कारवाई नेमकी कशा पद्धतीनं केली जाईल, कारण हे हगवणे पूर्ण कुटुंबीय सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. या संपूर्ण पूर्ण कुटुंबियांची चौकशी एकाच वेळी केली जाईल की कशी या पुढची कारवाई असेल?
आता या सगळ्यानंतरची कारवाई नेमकी पुणे प-, प-, बावधन पोलिसांकडून काय केली जाते हे पाहणं तर अतिशय महत्त्वाचं आहेच, परंतु आज दुपारच्या सुमारास कोर्टामध्ये ज्यावेळेस या दोघांना देखील हजर केलं जाईल त्यावेळेस रिमांड रिपोर्ट जो आहे तो पुणे प-, बावधन पोलिसांना दाखल करावा लागेल आणि त्यामध्ये नेमकी काय कारणं दिली जाणार आहेत, कारण का एक्कावन्न तोळे सोनं जे आहे ते वैष्णवीच्या कुटुंबांनी दिलेलं आहे ते देखील आता रिकव्हर या पोलिसांना करावं लागेल. अ, जर का ते रिकव्हर करायचं असेल तर या सगळ्यांची पोलीस कस्टडी, अ, महत्त्वाची आहे. ते सोनं कुठे कुठे यांनी ठेवलेलं आहे, अ, ते देखील या सगळ्यांना शोधावं लागणार आहे. त्याचबरोबर इतर काही, अ, चांदीची भांडी असतील, इतर काही कॅश असतील, हे सगळे, अ, जे काही वस्तू वैष्णवीच्या कुटुंबियांनी यापूर्वी दिलेली आहेत ती सगळी रिकव्हर करणं ही सगळ्यात मोठी बाब असणार आहे आणि हाच रिमांड रिपोर्टमध्ये मोठा मुद्दा जो आहे, अ, तो बावधन पोलिसांकडून दिला जाऊ शकतो. अ, कारण का पोलीस कोठडी जर या दोघांची हवी असेल किंवा, अ, इतर पुढची कारवाई काही करायची असेल, चार्जशीट बनवायची असेल तर या सगळ्यासाठी या दोघांची कसून चौकशी होणं अतिशय महत्त्वाचे आहे आणि त्यासाठी रिमांड रिपोर्टमध्ये नेमकं बावधन पोलीस ठाण्याकडून, अ, काय काय सांगितलं जात आहे, कारण का हे सगळं रिकव्हर करणं, अ, गाडी फॉर्च्युनर गाडी जी आहे ती काही दिवसांपूर्वी, अ, बावधन पोलिसांनी, अ, ताब्यामध्ये घेतलेली आहे, अ, परंतु इतर ज्या काही गोष्टी होत्या ज्या की शशांकला दिलेल्या होत्या, अ, किंवा राजेंद्र हगवणे यांच्या कुटुंबाला दिलेल्या होत्या त्या गोष्टी ज्या आहेत त्या रिकव्हर करणं सगळ्यात महत्त्वाची बाब आहे आणि त्यासाठी, अ, बावधन पोलिसांकडून यांची कस्टडी जी आहे ती मागितली जाऊ शकते. त्याचबरोबर वैष्णवी यांच्या अंगावरती काही जखमा ज्या आहेत त्या पोस्टमॉर्टममध्ये आढळलेल्या आहेत, त्या मात्र, अ, जखमा कशामुळे झालेल्या आहेत, या दोघांपैकी कोणी मारहाण केली आहे का, जर राजेंद्र हगवणे किंवा सुशील हगवणे यांच्याकडून जर का मारहाण झाली असेल तर तो वेगळा चार्ज जो आहे तो लागू शकतो. त्यामुळे या सगळ्याच्या बाबतीमध्ये, अ, कसून तपास जो आहे तो बावधन पोलीस इथून पुढच्या काळामध्ये करतील आणि त्याच्या अनुषंगाने सध्याच्या घडीला पावले उचललेली आपल्याला पाहायला मिळतात.
निश्चित रोहन, ज्या पद्धतीनं आपण पाहिलं की आज पहाटे साडेचार वाजता राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणेला अटक करण्यात आली. काल जेव्हा सरकारनं या सगळ्या प्रकरणात मध्यस्थी केली त्यानंतर आज पहाटेपर्यंत या दोघांनाही अटक करण्यात आली. नेमकी पोलिसांनी या दोघांचा शोध कशा पद्धतीनं लावला?
अ, खरं तर म-, कालपासून मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांच्या काही टीम ज्या आहेत त्या या दोघांच्या मार्गावरती होत्या. काल तीन टीम मार्गी, मार्गावरती होता. काल उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित पवारांनी, अ, इथल्या सीपींना चौबेंना जो आहे तो फोन केलेला होता आणि, अ, अजित पवारांनी भाषणामध्ये देखील सांगितलं तीन काही सहा टीम पाठवा, परंतु त्यांना काही करून शोधून काढा. आणि हे सगळे आदेश आल्यानंतर त्यांनी ज-, जमीन आसमान एक करून आज पहाटे जे आहे ते ताब्यात घेतलेलं पाहायला मिळतंय. खरं तर बावधन पोलिसांसाठी हा इतका मोठा, अ, टास्क अजिबात नव्हता की या दोघांना शोधून काढणं, परंतु विषय हाच आहे की मानसिकता जी आहे ती यांना शोधण्याची होती की नाही यावरती प्रश्नचिन्ह जो आहे तो निर्माण झालेला आहे. जर शोधूनच काढायचं होतं तर सात दिवसामध्ये त्यांनी त्यांना शोधून काढलं असतं, परंतु पॉलिटिकल प्रेशर तयार झालं, माध्यमांनी प्रेशर तयार केलं आणि त्यानंतर मग या सगळ्या पोलिसांनी जी आहे ती पावले उचलली आणि स्वारगेटमधील एका हॉटेलमध्ये ते लपून बसलेले आहेत अशा प्रकारची यांना माहिती मिळाली. तिथल्या हॉटेलचे C C T V footage जे आहेत ते चेक केले, ते ताब्यामध्ये घेतले. त्यामध्ये हे दोघंही जण काही इसमांसोबत, अ, जेवताना जे आहेत ते पाहायला मिळाले.
आणि त्यानंतर पहाटेच्या सुमारास त्या ठिकाणी रेड मारून या दोघांना देखील त्या हॉटेलमधून ताब्यामध्ये घेतलं आणि आज सकाळी साधारणतः साडेसात वाजण्याच्या सुमारास या ठिकाणी त्या दोघांना देखील घेऊन आणण्यात आलं. परंतु हाच मुद्दा आहे की जर का शोधायचं म्हणलं तर भल्या भल्यांना हे पुणे पोलीस, पिंपरी चिंचवड पोलीस शोधू शकतात, परंतु जर शोधायचंच नसेल, जर का तशी मानसिकताच नसेल तर ते सापडणार देखील नाही, कधीच सापडणार नाहीत. हाच प्रकार आपल्याला सात दिवसामध्ये पाहायला मिळाला. सात दिवसामध्ये हे दोघंही सापडले नाहीत. परवा दिवशीपासून ज्या पद्धतीने माध्यमांनी हे सगळं प्रकरण लावून धरलं, प्रेशर तयार झालं, त्यानंतर उपमुख्यमंत्री Ajit Pawar आंनी काल फोन केला आणि आज पहाटे हे दोघं जण बावधन पोलिसांना सापडले. त्यामुळे हे सगळं नेमकं बावधन पोलिसांचं अपयश आहे, यश आहे यावरती निश्चितचपणाने प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतात.
निश्चित
परंतु सध्याच्या घडीला कोर्टामध्ये हजर केल्यानंतर या दोघांचे काय जबाब घेतले जातात, कोर्टामध्ये हजर केल्यानंतर नेमकं रिमांड रिपोर्ट काय सादर केला जातोय आणि जे सोनं जे आहे ते दिलेलं आहे त्या सोन्याबाबतची रिकव्हरी केली जाते का हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
निश्चित रोहन, त्यामुळे एकंदरीतच या पुढच्या कारवाईवर आपलं देखील लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.